शिवसेना - उत्तुरे फाउंडेशनच्या दांडिया स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद, चार हजारहून अधिक महिलांचा सहभाग. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व उत्तम उत्तुरे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या दोन दिवसीय दांडिया स्पर्धा कार्यक्रमात तब्बल चार हजाराहून अधिक महिलांनी सहभाग घेतला. शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे, उद्योजक महेश उत्तुरे यांनी या स्पर्धा व्ही टी पाटील सभागृहात आयोजित केल्या होत्या. आयोजकांकडून दांडिया उत्सवावेळी उपस्थित महिलांना चांदीची अंबाबाई देवीची प्रतिमा भेट देण्यात आली. यावेळी महिला तरुणींनी विविध वेशभूषा परिधान केल्या होत्या. Best dandiya dance, best group, best dress यासह विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये दहा वर्षाखालील बेस्ट सोलो बेस्ट ड्रेस तर अठरा वर्षाखालील best solo best dress best group, अठरा वर्षावरील best solo best dress best group असे विजेते काढत स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते आकर्षक बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमात शिवसेना उपनेते संजय पवार, जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, विशाल देवकुळे, रघुनाथ टिपुगडे, मंजित माने, सनराज शिंदे, रीमा देशपांडे, राकेश पाटील, उमेश उत्तुरे, अमृता सावेकर, शिल्पा संगपाळ, विद्या गायकवाड, रुपाली जाधव, शुभांगी साळुके, कृष्णा जाधव, मारुती जाधव, माधुरी लोणावळे, दत्ता गायकवाड, किरण कांबळे, योगेश लोंढे, सुशील संगपाळ यांच्यासह महिला तरुणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.